ताज्या घडामोडींसाठी स्वानंद न्यूजला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा.
उद्या होणाऱ्या पाचव्या टप्प्यातील कल्याण लोकसभा मतदारसंघासाठी उल्हासनगर एकशे एक्केचाळीस विधानसभा मतदारसंघात दोनशे एकावन्न मतदार केंद्रांवर एक हजार दोनशे पंचावन्न कर्मचारी तसेच दोनशे एकावन्न पोलीस कर्मचारी यांच्या माध्यमातून ही निवडणूक प्रक्रिया पार पडणार आहे. त्यासाठी एकशे एक्केचाळीस या मतदारसंघात एकूण दोन लाख सत्तावन्न हजार मतदार आहेत. पुरुष मतदार एक लाख एकोणचाळीस हजार तर स्त्री मतदार एक लाख सतरा हजार चारशे बावीस आहेत. तृतीयपंथी सत्त्याण्णव, माजी सैनिक मतदार एकशे दहा, दिव्यांग आठशे सत्तेचाळीस मतदार असल्याची माहिती प्रांत अधिकारी तथा सहाय्यक निवडणूक निर्णय अधिकारी विजयानंद शर्मा यांनी दिली आहे. मतदानाचा टक्का वाढवण्यासाठी मतदारांनी जास्तीत जास्त मतदान करावं असं आवाहन देखील त्यांनी केलंय.
एकशे एक्केचाळीस उल्हासनगर मतदारसंघामध्ये उद्या दोनशे एक्कावन्न मतदान केंद्रावरती मतदान प्रक्रिया पार पडणार आहे. यामध्ये दोन लाख सत्तावन्न हजार हे जे मतदार आहेत ते मतदान प्रक्रिया उद्या करणार आहेत. पुरुषांची संख्या, पुरुष मतदारांची संख्या एक लाख एकोणचाळीस हजार तर महिला ज्या मतदार आहेत त्यांची संख्या एक लाख सतरा हजार आहे. आपल्याकडे सत्त्याण्णव तृतीयपंथी मतदार आहेत आणि एकशे दहा सर्व्हिस वोटर्स आहेत. आपले दोनशे एक्कावन्न मतदान केंद्रावर उद्या बाराशे पंचावन्न कर्मचारी यासाठी मेहनत घेणार आहेत आणि दोनशे एक्कावन्न पोलीस कर्मचारी हे ई व्ही एमच्या सुरक्षेसाठी त्या ठिकाणी असणार आहेत. तर कल्या कल्याण पी सी अंतर्गत एकशे एक्केचाळीस उल्हासनगर विधानसभा मतदारसंघाअंतर्गत आपण सर्व ती खबरदारी घेतलेली आहे आणि उद्या सर्व मतदान प्रक्रिया सुरळीतपणे पार पडेल अशी आम्हाला खात्री आहे.
मतदार राजांना काय आव्हान?
मतदार राजांना या ठिकाणी मी एक आवाहन करेल की सर्वांनी मतदान प्रक्रिया पार पाडा. मतदान करणे हा आपला हक्क आणि कर्तव्य आहे. जास्तीत जास्त नागरिकांनी घराबाहेर पडून उद्या मतदान प्रक्रिया पार पाडावी, मतदान करावं असं मी या ठिकाणी त्यांना सर्वांना विनंती करतो.
आकाश सहाने, स्वानंद मीडिया, उल्हासनगर.
ताज्या घडामोडींसाठी स्वानंद न्यूजला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा.